पोलीस बंदोबस्तात हलकर्णी पाटणे फाटा एमआयडीसीत जमीन मोजणी, शासकीय यंत्रणेचा गैरवापर झाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. हलकर्णी, तालुका चंदगड येथील औद्योगिक वसाहतीतील पाटणे फाटा येथील गट नंबर 336/1 या जागेची मोजणी औद्योगिक विकास महामंडळाने सोमवारी पोलिसांच्या कडक बंदोबस्तात करण्यात आली. मोजणीसाठी भूमी अभिलेख खात्यासह पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले व पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्यासह 150हून अधिक पोलिसांचा ताफा मागवण्यात आला असल्याने तालुक्यात या मोजणीची दिवसभर चर्चा सुरू होती. हलकर्णी येथे 1999 साली औद्योगिक विकास महामंडळाने औद्योगिक वसाहतीसाठी जमीन संपादन केली होती. यापैकी शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार एमआयडीसीने तयार केलेला नकाशा व शेतकऱ्यांची उर्वरित जमीन यात तफावत आहे. याबाबत संबंधित शेतकरी आणि औद्योगिक वसाहत यांच्यात वाद आहेत. शेतकऱ्यांना कोणताही आदेश अथवा नोटीस न देता शासकीय यंत्रणेचा व बळाचा वापर करून मोजणी केली जात असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. तर नकाशाप्रमाणे मोजणी चालू असल्याचे भूमी अभिलेख व महाराष्ट्र औद्योगिक वसाहत विकास महामंडळाकडून सांगण्यात आले.